मित्रांनो, आता आपण एक तुफानी फेरा बघितला मथुरचा आणि दबंगचा. तर त्यांचे मालक आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
परिचय द्या ना तुमचा.
मी शांताराम बागुल, नगरसेवक, त्र्यंबकेश्वर, नाशिक.
ओके.
इथं राहुल भाऊनी आमच्या विनंतीला मान देऊन काही लोकांना आम्ही विनंती केली, पण या क्षेत्रात काय चालतं, व्यवहार चालतं, पण राहुल भाऊनी एक रुपयाची मागणी न करताना गाडी पाठवून एक मैत्रिणीच्या नात्याने सो खर्चाने आम्हाला इथं बोलून आणि फ्री फेरा दिला.
हम्म. हम्म.
त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. असं त्यांचा नंदी आमच्या दबंग बरोबर आज फेरा टाकला.
हम्म.
भाऊचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे पुन्हा असे.
नक्कीच दादा, कारण का आज बघतोय मथुर सोबत पळायला ना संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा असते, पण नशीबवान जे नंदी असतात ना त्यांनाच पळायला पळायला भेटतं. काय सांगाल, नक्कीच आपला पण दबंग त्याच म्हणजे लेवलला पळत असेल. काय काय कारकीर्द आहे आपली?
नाही, दबंग असं नाही म्हणत मी त्या लेवलने, मथुर तो मथुर आहे.
बरोबर.
पण दबंगने बी साथ दिली त्याला.
हम्म.
आणि त्याला खुराक जो आम्ही पैलवान आहे, माझी स्वतःची तालीम आहे.
हा. हा.
माझे चार मुलं आणि एक मुलगी इंटरनॅशनल पैलवान आहे.
वा.
पैलवानांना काय खायला घालायचं, हा माझा जावं आहे आणि तो पैलवान आहे, इंटरनॅशनल पैलवान आहे. आणि पैलवानांना काय घालायचं खायला ते आम्हाला माहिती आहे. म्हणून आम्ही बैल असो, घोडा असो, माझ्याकडे चार बैल आणि दोन घोडे.
हा.
तर जे पैलवान खुराक खाता मग ते गावठी तुपापासून तर बदामापासून सर्व दबंगला आम्ही चारतो.
म्हणजे जे आपण मुलांना चारायला चारतो तेच तुम्ही बैलांना चारता.
आणि हो, तो तेच बैलांना चारतो.
वा, म्हणजे काय सांगाल, एवढं प्रेम तुमचं बैलांवरती आणि तुमचं जसं आता तुम्ही बोलले नाव वाच तुमचा परिचय दिला, SB 500 नंदीवरती येऊन लिहिलेला आहे, म्हणजे एक ब्रँडच बोलायला लागेल तर तुमचा, म्हणजे का म्हणून 500?
हो. शांताराम बागुल आणि माझ्या गाड्या जेवढ्या आहे गाड्यांचा नंबर 500 आहे.
हा. लकी नंबर 500 आहे.
लकी नंबर 500 आहे.
बरोबर. आज मथुरबद्दल काय बोला, कारण का आजारात न निघला आणि सलग दोन मैदान गुलालात, एक नंबर, त्याच्यानंतर दोन नंबरचा मानकरी.
हो. आम्ही मथुरला आजारात पडला तेव्हा आम्ही त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये जाऊन पूजा सांगितली मथुरच्या नावाने आणि देवाकडे, त्र्यंबकेश्वर राजाकडे आम्ही प्रार्थना केली का लवकरात लवकर राहुलभाईचा नंदी मथुर हा बरा होऊन आणि लवकरात लवकर अख मैदानामध्ये दिसावं ही त्या त्र्यंबकराज चरणी आम्ही प्रार्थना केली.
अरे वा. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
आणि काही दिवसांनी मथुरनी
कमबॅक केला.
कमबॅक केला सातारा जिल्ह्यामध्ये.
आणि आज बघायला गेला तर म्हणजे एक नंबर केला वडकीच्या मैदानात, त्याच्यानंतर आपल्याला हा सॉरी, पुसेगावच्या मैदानात दोन नंबर बघायला भेटला.
पुसेगाव. हो.
काय बोलताय, कारण का पुसेगावच्या मैदानामध्ये भरमसाठ अशी नंदी कमीत कमी 1200 गाड्या पळाल्या, त्याच्यामध्ये दोन नंबर करणं खाऊ गोष्ट नाहीये.
नाही, दोन नंबर दोन नंबर करणं हे राहुल भाऊचं यश आहे.
हम्म.
हा माणूस कोणी बारीक मुलगा असो, कोणी गरीब असो त्यांना मदत करणारा आणि साथ देणारा आणि मनात खोट नसणारा, म्हणून सर्वात तुम्ही बघितलं तिथं काय काय झालेलं आहे.
बरोबर. बरोबर.
सर्वांना डावालून राहुल भाईचा नंदी मथुर हा 2 नंबर बक्षिसाचा पात्र ठरला.
100%. आज मथुर एवढं नाव करतोय, नक्कीच राहुल दादांचं यश आहे ते. राहुल दादांबद्दल काय बोला, कारण का दिलदार मनाचा राजा माणूस आहे. जे कोणी म्हणजे ज्यांचा नंदी पलत असेल ना त्यांना नंदी दिलेत त्यांनी आणि त्यांना संपूर्ण महाराष्ट्रभर फेमस केलंय बोला, त्यांच्या नंदी कुठेतरी वर आणण्याचं काम केलंय.
नाही, नक्कीच. आता आमच्यावरूनच आम्ही बघतो. आता आम्ही एका छोट्या गावामधून आणि ह्या खेळामध्ये आम्ही नवीन असून बी आम्हाला लवकरात लवकर फेरा देऊन आमचं नाव त्यांनी मोठं करायला त्यांचा हातभार आहे असं मी इथं नमूद करतो.
बरोबर. हां, नक्कीच. हां.
राहुल भाऊचं पुन्हा मी एकदा अभिनंदन करतो का राहुल भाऊ तुम जीवो हजारो साल, साल के दिन 50 असं तुमचा नंदी आणि दुसरा सेम टू सेम मथुर तो बी तयार होतो कॉकटेल, असं भाऊला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो.
मथुर सारखा कॉकटेल. कॉकटेल. हा हा. नक्की दादा, तुमचं जास्त वेळ नाही घेणार. याच्या अगोदर आपला नंदी कधी मुंबई बिनजोडला पळालेला आहे का?
हो, पळालेला आहे.
कसं काय स्पीड आहे आणि
चॉकलेट वगैरे सर्व गाड्या हरवल्या त्यांनी घाटावरच्या, मोठे मोठे बिनजोडचा मानकरी ठरलेला आहे दबंग.
वा, मस्त. मग येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला भेटेल का दबंग आणि मथुर एकत्र कधी?
भाऊची इच्छा असेल तर होईल.
नक्कीच खूप सारे शुभेच्छा देतो. असंच आनंदी राहा. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि मथुरनी दिलेला तुम्हाला आनंद तुमच्या चेहऱ्यावरती सरळ दिसतं. खूप सारे शुभेच्छा देईन तुम्हाला. दबंग जसं नाव करते ना, याच्यानंतरही खूप सारं नाव करावं. तुमचे जे दावणील नंदी आहेत ना, संपूर्ण महाराष्ट्रावर नाव करावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल.
धन्यवाद.
धन्यवाद.